नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देत SANGLI महापालिकेच्या दोघा सफाई कामगार मुकादमांनी एका सफाई कामगार महिलेवर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. जानेवारी महिन्यात SANGLI विश्रामबाग परिसरात असणाऱ्या चांदणी चौक येथील मनपाच्याच प्रशालेत दोन वेळा बलात्कार करण्यात आलाय. पोलिसांनी दोन्ही मुकादमांवर गुन्हा दाखल केलेला आहे. वैभव कांबळे आणि निखिल कोठावळे अशी संशयित मुकादमांची नावे आहेत. याबाबत पीडित महिलेने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पीडित महिला SANGLI महापालिकेत सफाई कामगार म्हणून कामास आहे. संशयित मुकादम वैभव कांबळे आणि निखिल कोठावळे यांनी पीडितेस तू व्यवस्थित काम करत नाहीस, त्यामुळे तुझ्याविषयी वरिष्ठांकडे तक्रार करू आणि तुला कामावरून कमी करू अशी धमकी दिली होती. यानंतर काही दिवसांनी जानेवारी महिन्यात दुपारी सफाई करण्यासाठी लागणारे साहित्य आणण्यासाठी पीडिता चांदणी चौकात असणाऱ्या महापालिकेच्या शाळा क्रमांक 34 मधील एका खोलीत गेली होती. त्या पाठोपाठ संशयित वैभव कांबळे देखील पीडितेच्या पाठोपाठ खोलीत गेला. त्याने नोकरीवरून कमी करण्याची धमकी देत पीडितेसमवेत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. यानंतर 15 दिवसांनी पीडिता पुन्हा दुपारी 12च्या सुमारास सफाईकरिता लागणारे साहित्य आणण्यासाठी शाळेतील खोलीत गेली असता संशयित मुकादम निखिल कोठावळे याने जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. तसेच संशयितांच्या धाकामुळे पीडितेने हा प्रकार कोणालाही सांगितला नव्हता. मात्र दिनांक 4 रोजी दुपारी पीडितेने फिनेल घेतले असल्याचं समोर आलंय. मंगळवार दिनांक 5 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास पीडितेने पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित मुकादमांवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.